Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सहकार विद्या मंदिर बुलढाणा येथे दिनांक 15 एप्रिल ते 15 मे 2025 या दरम्यान उन्हाळी क्रिकेट निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सहकार विद्या मंदिरचे प्रशस्त असे हिरवे ग्राउंड, उत्तम राहण्याची व्यवस्था, निसर्गरम्य वातावरण, क्रिकेटसाठी आवश्यक अशा सर्व सोयीयुक्त ग्राउंड, जे बुलढाण्यासारख्या ठिकाणी फक्त सहकार विद्या मंदिरमध्येच उपलब्ध करून दिले आहे. या शिबिरासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. 7 ते 8 वर्षे वयापासून या कॅम्पमध्ये 50 मुलांनी सहभाग घेतला. याद्वारे आयोजित मॅचेसमध्ये विदर्भ व विदर्भाबाहेरील संघही सहभागी आहेत. आतापर्यंत आयोजित मॅचेससाठी अमरावती, अकोला, नागपूर, जळगाव, पुणे या संघांनी सहभाग घेतला आहे. हे सर्व सामने 40 ओव्हरचे घेण्यात आले आहेत. या शिबिराच्या यशस्वी होण्याकरिता बुलढाणा अर्बन चॅरिटेबलच्या अध्यक्षा सौ कोमल झवर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच प्रशासकीय अधिकारी, शालेय क्रीडा अधिकारी, प्रशिक्षक श्री राजू ढाले, श्री चेतन सोनोने आदींनी परिश्रम घेतले आहेत.